आशेळेपाडा परिसरात काही अज्ञात गुन्हेगारांनी दहशत पसरवत महिलांवर आणि लहान मुलांवर हल्ला चढवला. पाहुयात सविस्तर वृत्त. गुन्हेगारांकडून अर्थशास्त्राचा वापर करत स्थानिक नागरिकांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात काही नागरिक किरकोळ जखमी झाले असून परिसरातील सार्वजनिक व वैयक्तिक मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे गुन्हेगारांनी नागरिकांची रिक्षा फोडली, तसेच अनेक ठेले आणि हातगाड्यांची नासधूस करून त्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार सुलभा गायकवाड तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करत नागरिकांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून घटनेची सविस्तर माहिती घेतली. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून तत्काळ कारवाईचे आदेश दिले.
चालू नाही, हे काय तरी ऍक्शन घ्यायला लागेल आता. किती आहे किती, म्हणजे ही पहिली घटना नाहीये, याच्या आधी पण किती वेळा तरी झालेले आहे. आणि तुम्ही वय नाही सांगता, पण व- बालगृह आहेत त्यांना तिकडे पाठवून द्या ना. म्हणजे येऊन ते परत हाच प्रकार करतात इथे. मग हे जनतेने जर त्यांच्यावर जर ऍक्शन हे केली नाही, नंतर या जर जनतेने त्यांच्यावर हात उचलला तर तुम्ही एकही गुन्हा कुठला केला नाही पाहिजे माझ्या पब्लिकवर. मी आता सांगतो तुम्हाला, कारण ते वैतागले. कारण इथे त्यांना दहशतीच्या खाली आणि लेडीजवर जर हात उचलला, जर मुली आहेत तिथे सर्व मोठ्या वगैरे, आणि त्यांच्यावर जर त्या नशेच्या ह्याच्यात काय हे झालं तर किती नंतर हे होणार आहे? हा.
स्ट्रिक्ट ऍक्शन घेतो आपण, त्यात काय दोन चार दोनदा.
यावेळी सुलभाताईंनी नागरिकांशी संवाद साधत दहशत निर्माण करणाऱ्या या गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल, सामान्य नागरिकांवर अन्याय सहन केला जाणार नाही, पीडितांना योग्य ती मदत व संरक्षण दिले जाईल असे ठाम शब्दात आश्वासन दिले. दरम्यान पोलीस प्रशासनाने गुन्ह्याची गंभीर दखल घेतली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. नागरिकांनी शांतता राखून पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहनही करण्यात आले आहे.
काय इथे जे नशेली गांजडी मुलं फिरत होती त्याने आज अ, संध्याकाळपासून इथे दहशत अ, माजवलेली आहे आणि भरपूर रिक्षांचा आणि काही क- वार केलेले आहेत जण, आणि जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावर हात उचललेला आहे. तर ही दहशत थांबवावी यासाठी इथे आज हे पोलीस प्रशासन आलेलं आहे आणि त्यांना एकच मागणी आहे की इथं जनता आता घाबरलेली आहे आणि हे जे असे नशेली गांजडी मुलं फिरतायत त्यांच्यावर कुठेतरी बंधन आणा, कुठेतरी त्यांना अ, हे करून बरे तुम्ही अटक करून त्यांना लगेच सोडता, पण ते न करता त्यांना क- बालकार कारागृह आहेत तिथं पाठवा. कारण हे वारंवार जर असं सोडल्याने होत असेल तर हे जनतेवर यांचा अन्याय आहे आणि पब्लिकला त्याचा त्रास होत असतो. माझी एकच मागणी राहील डी सी पी साहेबांकडे, जर ह्या मुलांना आता नाही अटक केली तर याच्या पुढे जर असे काय प्रकार इथे घडले तर जर पब्लिकने त्यांच्यावर हात उचलला तर माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर किंवा माझ्या कुठल्याही जनतेवर हा गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे.
राहुल कांबळे, janshakti, उल्हासनगर.